एकोणीस वर्षाखालील शहरस्तरीय क्रिकेट स्पर्धेत हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ अजिंक्य ठरला असून पुन्हा एकदा या संघानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे.
सोलापूर महानगरपालिका क्रीडाधिकारी कार्यालय आणि सोलापूर जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानावर शहरस्तरीय एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात एकूण पंधरा संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामना हा संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालय आणि हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्यात पार पडला. या सामन्यात हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयानं जोरदार कामगिरी करत बाजी मारली आणि दैदिप्यमान विजय संपादित केला. आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. अंतिम सामन्यात संगमेश्वर महाविद्यालय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांना चांगलाच महागात पडला. हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयानं प्रथम फलंदाजी करताना पंधरा षटकात दोन बाद एकशे त्रेपन्न धावा काढल्या. यामध्ये प्रथमेश लोंढे यानं अडुसष्ट तर अथर्व काळे यानं नाबाद एकोणसाठ धावा करत सर्वोत्कृष्ट फलंदाजीचं प्रदर्शन केलं. सिद्धांत कांबळे यानं बारा धावा काढल्या. संगमेश्वरकडून दिग्विजय यानं तीन षटकात चौतीस धावा देत एक बळी तर प्रथम यानं तीन षटकात अठ्ठावीस धावा देत एक बळी मिळवला. हरिभाईच्या एकशे त्रेपन्न धावांचं आव्हान घेऊन प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या संगमेश्वर महाविद्यालयाचा डाव हा अवघ्या चौदा पूर्णांक दोन षटकात एकशे एक धावांवर गडगडला. यामध्ये साबीर यानं पंचवीस धावांचं, ओमाने यानं सतरा आणि प्रथम यानं तेरा धावांचं योगदान दिलं. हरिभाईकडून सर्वोत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन करताना आदित्य तमनूर यानं तीन षटकात बारा धावा देऊन तीन बळी तर आदित्य दडे यानं तीन षटकात वीस धावा देऊन तीन बळी घेतले. याशिवाय यश मंगरुळे, विश्वनाथ मठमारी आणि ओम चव्हाण यांनी प्रत्येकी एक बळी घेत उत्कृष्ट कामगिरी करत आपल्या संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. या स्पर्धेसाठी पंच म्हणून सूरज गायकवाड, संकेत काखंडकी, सनी पोळ, विनायक पाटील, श्रेयस सुरवसे यांनी काम पाहिलं. शहरस्तरीय सर्व सामन्यांचं हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सहकार्यानं हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटक, क्रीडा शिक्षक माणिक साळसकर, प्रमोद चुंगे, अक्षय गवळी आणि प्रकाश कंपल्ली यांनी विशेष परिश्रम घेतले.